नमस्कार, एन फोर न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
लातूर जिल्ह्यातील काळेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी यांनी आषाढी एकादशीच्या निमित्त विठ्ठल रखुमाई वेशभूषा साकारत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी शाळेचे शिक्षक, शिक्षिका आणि गावातील नागरिक सहभागी झाले होते. यावेळी विठ्ठल नामाच्या गजरात काळेवाडी नगरीत जिल्हा परिषद शाळेच्या चिमुकल्यांनी विठ्ठल नामाची शाळाच भरवली. पालकांचे, शिक्षकांनीही विद्यार्थ्यांचे कौतुक केले. एन फॉर न्यूजसाठी कोंडीराम काळे, ब्युरो चीफ.
सर मला घेऊ दे, मला घेऊ दे, पुन्हा घेतो.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच एन फॉर न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ तीन दोन दोन नऊ नऊ एक नऊ एक नऊ. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.